नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो पीएम किसान योजने अंतर्गत दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजने अंतर्गत दोन हजार रुपयांचा हप्ता मिळतो त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो पीएम किसान योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना सध्या वार्षिक सहा हजार रुपये मिळतात परंतु या अनुदानात वाढ करण्याची मागणी सातत्याने होत असल्याने केंद्र सरकार वर्षाला जे सहा हजार रुपये मिळतात त्यामध्ये वाढ करून नऊ हजार रुपये करण्याच्या तयारीत आहे तर मित्रांनो या संदर्भातील सविस्तर माहिती तसेच मित्रांनो पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भातील कम्प्लीट माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा चला जास्त वेळ घेता माहिती सुरू करूया तर पहा मित्रांनो केंद्र सरकार पीएम किसान योजनेच्या अनुदानात सहा हजार नऊ हजार रुपयांची वाढ करण्याची लवकरच घोषणा करू शकते जर मित्रांनो वाढ करण्यात आली तर आपल्या राज्यातील लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये असे वर्षाला पंधरा हजार रुपये मिळू शकतील तेव्हा मित्रांनो आगामी निवडणुकीपूर्वी केंद्र सरकार या संदर्भातील मोठी घोषणा करू शकते आता मित्रांनो दुसरी महत्त्वाची अपडेट पहा सध्या काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म म्हणजे पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची मित्रांनो काही दिवसापासून बातम्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत नमोचा दुसरा हप्ता या दिवशी मिळेल पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता त्या दिवशी मिळेल तर मित्रांनो नेमके हे दोन्ही हप्ते कधी मिळणार आहेत ते पहा पीएम किसान योजनेचा पंधरावा हप्ता शेतकऱ्यांना नोव्हेंबर महिन्यात वितरित करण्यात आला आणि नमोचा पहिला हप्ता सुद्धा त्याच्या काही दिवसापूर्वीच वितरित करण्यात आला होता तर मित्रांनो तुम्हाला माहित असेल प्रत्येक हप्ता चार महिन्याच्या नंतर रिलीज केला जातो म्हणजे हप्ते लाभार्थ्यांना महिन्याच्या सुरुवातीला वितरित केले जातील आणि मित्रांनो तुम्ही या हप्त्याच्या प्रतीक्षेत असाल वाट पाहत असाल तर अजून काही दिवस तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार आहे कारण अजून एक ते दीड महिन्याच्या नंतर हप्ते वितरित करण्यात येणार आहेत तेव्हा मित्रांनो अशा प्रकारे पीएम किसान आणि नवो शेतकरी महासन्मान निधी योजने संदर्भातली ही छोटूशी आणि महत्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद